प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
21 मार्चला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची मिरजेत जाहीर सभा होणार असून यासंदर्भात जय्यत तयारी सुरू करण्यात आली आहे. येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा सांगली दौरा नियोजित झाला असून हा दौरा मिरजेतील व सांगली येथील शिवसेनेच्या नेत्यांनी समन्वयाने मिरज येथेच आयोजित केला आहे. यासाठी विधानसभेची धोरण नियोजित असल्याची चर्चा रंगली आहेत. लोकसभेला चंद्रहार पाटील तर विधानसभेला सिद्धार्थ जाधव यांना शिवसेनेतून उमेदवारी जवळपास निश्चित झाली असल्याने या अनुषंगानेच हा कार्यक्रम मिरजेत आयोजित करण्यात आली असल्याची शक्यता आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सांगली जिल्हा यांच्या वतीने मिरजेत जाहीर भव्य सभा होणार असून यासाठी मिरज येथील मिरज शासकीय रुग्णालय समोरील कोळेकर मठ ट्रस्ट जवळपास निश्चित झालेले असून या प्रशस्त जागेची पाहणी व सभेचे नियोजन शिवसेनेचे नेते व पदाधिकाऱ्यांनी केले आहे. मोठ्या संख्येने सांगली लोकसभा क्षेत्र व मिरज विधानसभा क्षेत्रातून शिवसैनिक उपस्थित राहणार असून सिद्धार्थ जाधव यांनीही चंद्रहार पाटील यांच्यासाठी मोठी ताकद तालुक्यातून लावली आहे. पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या विरोधात कित्येकदा बेधडकपणे आरोप करणारे सिद्धार्थ जाधव यांनी विधानसभेला शड्डू ठोकून मैदानात उतरल्याने त्यातच शिवसेनेची सभा ही मिरजेचे विद्यमान आमदार पालकमंत्र्यांच्या होमग्राऊंडवर होणार असल्याने सर्वांचे लक्ष याकडे लागून राहिले आहे. या सभेचे ठिकाण पाहणीसाठी जिल्हाप्रमुख संजय बापू विभूते, लोकसभेचे उमेदवार चंद्रहार पाटील, मिरज शिवसेना नेते सिद्धार्थ जाधव, महादेव अण्णा मगदूम, शंभूराज काटकर, चंद्रकांत मैंगुरे, ऋषिकेश पाटील, संजय काटे, विशाल सिंग राजपूत, महादेव हुलवान, पप्पू शिंदे, नंदकुमार जाधव, सचिन जाधव तसेच शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.